आजची आपली पहिली गोष्ट दिनकर नाना. दिनकर नाना माझ्या मित्राचे आजोबा. त्यांना सगळे दिनकर नाना म्हणायचे. माझा मित्र पण त्यांना आजोबा किंवा नाना नाही तर दिनकर नानाच म्हणायचा. त्यामुळे आम्ही पण कधी त्याच्या घरी गेलो तर आम्ही पण त्यांना दिनकर नानाच म्हणायचो. दिनकर नाना उर्फ दिनकर विश्वनाथ मेहेंदळे. गोष्टीसाठी नाव बदललंय. पोस्टात नोकरी करायचे तेव्हापासून ते त्यांच्या मिश्किल स्वभावामुळे खूप लोकप्रिय होते. येता जाता काहीतरी शाब्दिक कोट्या करणे हा त्यांचा छंद होता. दिनकर नानांना म्हणे नानासाहेब पेशवे हर हर महादेव म्हणताना त्यांच्या स्वप्नात दिसायचे आणि दिनकर नाना नानासाहेब पेशव्यांचा विजय असो असं म्हणत झोपेतून उठायचे. त्यांचं हे स्वप्न इतकं फेमस झालं होतं की लोक दिनकर नानांना पाहून हर हर महादेव किंवा नानासाहेब पेशव्यांचा विजय असो असं म्हणून चिडवत असत. हळूहळू सगळेच त्यांना नाना म्हणू लागले आणि दिनकर सोबत नाना नाव जोडलं गेलं ते कायमचंच. पोस्टातून रिटायर झाल्यावरती दिनकर नाना गरीब मुलांच्या वसाहतीत जाऊन त्यांना शिक्षणाचं महत्त्व समजावून सांगायचे. काही वेळा ते मुलांना शिकवण्याचं पण काम करायचे. त्यांच्या पेन्शनमधले अर्धे पैसे ते अशा मुलांच्या शिक्षणावरती खर्च करत होते. त्या मुलांना जमेल तेवढी मदत ते करत होते. एक दिवस त्यांना हरी मुकादम नावाचा मुलगा रस्त्यावर आजारी अवस्थेत भेटला. खूप आजारी होता तो. दिनकर नाना त्याला दवाखान्यात घेऊन गेले. त्याच्या उपचारासाठी लागणारा खर्च केला. हरी मूळचा राजस्थानचा होता. तोडकं मोडकं हिंदी बोलायचा. तो पुण्यात कसा आला होता, कुठून आला होता त्याला काहीही आठवत नव्हतं. आणि राजस्थानमध्ये पण तो नेमका कुठल्या गावचा हेही त्याला माहीत नव्हतं. नानांनी हरीच्या कुटुंबाचा शोध घेण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्यांना काही त्यात यश आलं नाही. पोलिसांनी पण नानांना हरीला अनाथ आश्रमात दाखल करा असा एक फुकटचा सल्ला दिला होता. पण दिनकर नानाच ते, त्यांना काही ते पटलं नाही. शेवटी ते हरीला त्यांच्या घरी घेऊन आले. दिनकर नानांना तसं घरातून कोणी विरोध करू शकत नव्हतं, पण हरीच्या विषयावरून काही काळ घरात नाराजीचा एक सूर होता. पण हळूहळू नानांनी सगळ्या घरच्यांची समजूत काढली आणि हरी त्या घरातला एक सदस्य झाला. हरीचं वय जरा जास्त असल्यामुळे त्याला शाळेत दाखला नाही मिळाला, पण नानांनी मात्र त्याला घरीच शिक्षण दिलं. नाना म्हणायचे, हरीला या जगात जगण्यासाठी थोडं तरी शिक्षण मिळायला हवं आणि तेवढं शिक्षण मी त्याला नक्की देईन.
दिनकर नाना हसत खेळत आयुष्य जगत होते. त्यांना जे योग्य वाटेल ते त्यांनी केलं. आम्ही कधी मित्राच्या घरी गेलो की नाना आम्हाला मस्करीत विचारायचे, काय रे पोरांनो, मिसरुडं फुटायला लागलीये, कोणी गर्लफ्रेंड वगैरे आहे की नाही? <laughs> आम्ही त्यावर लाजायचो तर नाना म्हणायचं, आत्ता लाजताय, पण अजून दोन वर्षांनी असेलच कोणाची तरी गर्लफ्रेंड, मग बघू. आम्ही आपलं अहो नाना काही काय बोलताय असं बोललो. नाना म्हणायचं, हम्म, तुमच्यापैकी कोणाची गर्लफ्रेंड झाली ना की मला नक्की सांगा. <laughs> कायम प्रत्येकाशी त्याच्या वयाचे होऊन वागायचे, बोलायचे. कितीतरी मुलांना योग्य मार्गदर्शन केलं, किती मुलांना शिक्षण दिलं, त्यांनी लोकांसाठी खूप केलं. हरीला काही वर्ष त्यांनी शिकवलं आणि एका दुकानात नोकरी लावून दिली. त्याला त्याच्या पायावर उभं केलं. तो राहत मात्र नानांच्याच घरी होता. त्यांना प्रसिद्धीची हाव अशी कधीच नव्हती. त्यांच्या या कार्याविषयी कोणालाही काहीही कळता कामा नये असं त्यांचं स्पष्ट मत होतं. अर्थात त्यांच्या परिवारानेही त्यांच्या मतांचा मान राखत कोणालाच त्यांच्या कार्याबद्दल काहीही आणि कधीही सांगितलं नाही. हरी जेव्हा स्वतःच्या पायावरती उभा राहिला तेव्हा नानांनी त्याला एक छोटंसं घर घेऊन दिलं, जेणेकरून त्यालाही आपण आश्रित आहोत असं कधी वाटू नये आणि त्याला त्याचं आयुष्य स्वाभिमानाने जगता यावं. दिनकर नानांनी त्यांच्या आयुष्यात अनेकांना स्वाभिमानानं जगायला शिकवलं. ते नेहमी म्हणायचे, अभिमानापेक्षा स्वाभिमान खूप महत्वाचा आहे. लोकांना आपला अभिमान वाटला तर आनंदच आहे, पण आपण मात्र स्वाभिमान सोडता कामा नये. दिनकर नाना आज आपल्यात नाही. त्यांच्या घरच्यांनी त्यांना दिलेला शब्द पाळला. त्यांच्या कार्याची कधीच जाहिरात केली नाही. पण आजही अनेक मुलं मुली दिनकर नानांचे ऋणी असतील. जगात अशी कितीतरी दिनकर नानांसारखी माणसं असतील जी अनेकांसाठी खऱ्या अर्थाने देव असतात. दिनकर नाना आणि त्यांच्यासारख्या सगळ्यांनाच माझा प्रणाम. तुम्हाला जर ही माझी गोष्ट आवडली असेल तर प्लीज खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तसं मेन्शन करू शकता, लाईक देखील करू शकता आणि ही गोष्ट तुम्ही शेअर पण करू शकता. लवकरच भेटू पुढच्या गोष्टीसह. धन्यवाद. Thank you so much.